श्रावण महिना म्हटलं की निसर्ग अगदी आपल्याला भरभरून देत आहे असं वाटतं आणि ते खरंच आहे. निसर्गाला आणि मानवाला वरदान असलेल्या या महिन्यात धार्मिक सणावारात आपला वेळ कसा जातो हे आपल्याला कळतच नाही. विविध सणावारांचा महिना म्हणून श्रावण या महिन्याकडे आपण पाहतो. दिव्याच्या अमावस्येपासून ते पोळ्यापर्यंत आपण सणावारांमध्ये गुंतलेलो असतो. श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी महादेवाच्या मंदिरामध्ये होणारी धुपारती ही अंगावर रोमांच उभी करते. कापराच्या वासात सारा आसमंत एक तेजसमान भासू लागतो. तर दुसरीकडे निसर्गामध्ये होणारे बदल अगदी झाडापासून ते प्रत्येक जीवमात्रापर्यंत सर्वांनाच खुणावतात. म्हणूनच श्रावण म्हणजे जणू आनंदाचा धबधबाच होय. निसर्गचक्र आणि परंपरा या दोन्ही दृष्टीने श्रावणाला विशेष असं महत्त्व आहे. चातुर्मासातील श्रेष्ठ महिना म्हणून श्रावणाचे वर्णन केले जाते. श्रावण महिना म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर सर्वप्रथम येतात ते श्रावण महिन्यातील सण. श्रावण महिन्याला सणांचा राजा असं म्हटलं जातं. श्रावणातील श्रावणी सोमवार, महादेवाची पूजा, नागपंचमी, मंगळागौर, मंगळागौरीची पूजा, जरा जिवंतिका पूजन, रक्षाबंधन, श्रीकृष्ण जन्माष्टमी, गोपाळकाला, पोळा असे विविध सण येतात. या महिन्यातील प्रत्येक सणाला एक वेगळे असे महत्त्व आहे. प्रत्येक दिवशी वेगळे व्रत, वेगळी पूजा असते. या महिन्यात प्रत्येकाच्या घरी लगबग चालू असते. या काळात सगळीकडे पूजा अर्चा, उपवास चालू असतात. अशा व्रतवैकल्यांनी नटलेल्या श्रावणातील सणांची माहिती आता आपण पाहूया. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. श्रावण महिना हा हिंदू पंचांगानुसार आणि भारतीय सौर दिनदर्शिकेनुसार वर्षातील पाचवा महिना असून या महिन्याच्या पौर्णिमेला चंद्र हा श्रवण नक्षत्रात असल्यामुळे या महिन्याला श्रावण असे नाव मिळाले आहे. श्रावण महिन्याला पवित्र महिना म्हणून ओळखले जाते. श्रावण महिन्यात प्रत्येक वारी कोणत्या ना कोणत्या तरी देवतेची पूजा अथवा व्रत करण्याची हिंदू धर्मीयांची परंपरा आहे. या महिन्यात केल्या जाणाऱ्या शंकराची आराधना, उपासना याला हिंदू धर्मात विशेष असं महत्त्व देण्यात आलं आहे. आता आपण श्रावणातील सण दोन हजार पंचवीसमध्ये कोणकोणत्या तारखेला येणार आहेत ते पाहूया. श्रावण महिन्यातील सणांची यादी व तारखा. मंगळागौर व्रत आरंभ एकोणतीस जुलै, नागचतुर्थी उपवास अठ्ठावीस जुलै, नागपंचमी एकोणतीस जुलै, श्रावणी सोमवार आरंभ अठ्ठावीस जुलै, जरा जिवंतिका पूजन पंचवीस जुलै, नारळी पौर्णिमा आठ ऑगस्ट, रक्षाबंधन नऊ ऑगस्ट, संकष्टी चतुर्थी बारा ऑगस्ट, कृष्ण जन्माष्टमी पंधरा ऑगस्ट, गोपाळकाला सोळा ऑगस्ट, दर्श पिठोरी अमावस्या बावीस ऑगस्ट, पोळा बावीस ऑगस्ट. श्रावणी सोमवार दोन हजार पंचवीसमध्ये श्रावणी सोमवार हे अठ्ठावीस जुलै, चार ऑगस्ट, अकरा ऑगस्ट आणि अठरा ऑगस्टला येणार आहेत.
सोमवार हा दिवस भगवान शंकरांना अर्पित आहे. श्रावण महिन्यातील सोमवारी शंकराला प्रसन्न करण्यासाठी अनेक महिला आणि अविवाहित मुली उपवास करतात आणि देवांचा देव असणाऱ्या महादेवाला प्रसन्न करून आयुष्यात चांगला नवरा मिळावा यासाठी उपवास करतात. श्रावणातल्या प्रत्येक सोमवारी भगवान शंकरांच्या मंदिरामध्ये विशिष्ट पद्धतीने पूजा आणि अभिषेक केला जातो. श्रावण महिन्यातील भगवान शंकराची पूजा खूपच फलदायी मानण्यात आली आहे. श्रावण महिना म्हणजे महादेवाच्या उपासनेचा महिना मानण्यात येतो. त्यामुळे या महिन्यात महादेवाची मनोभावे पूजा करावी. मंगळागौर व्रत. यावर्षी श्रावणी मंगळवार एकोणतीस जुलै, पाच ऑगस्ट, बारा ऑगस्ट आणि एकोणीस ऑगस्टला येणार आहे. नवीन लग्न झालेल्या अर्थात नववधू मंगळागौरीची आरती करून मंगळागौरीची पूजा करतात. आपल्याला अखंड सौभाग्य लाभावे यासाठी हे व्रत करण्यात येते. लग्न झाल्यानंतर पहिले पाच वर्ष हे व्रत करून नंतर त्याची सांगता करायची असते. इतर सौभाग्यवती महिलांना बोलावून एकत्रित पूजा करण्यात येते आणि रात्री जागर करून हे व्रत करतात. जागरणाच्या वेळी विविध खेळ खेळले जातात. लाट्या बाई लाट्या, फू बाई फू, आठवडं केलं गठुडं अशी प्रचलित गाणी म्हणत वेगवेगळ्या गाण्यांनी हा खेळ रंगतो. नऊवारी साडी नेसून, नाकात नथ आणि पारंपरिक दागिने घालून ही पूजा केली जाते. अगदी नटून थटून एकत्र जमून मंगळागौरीची पूजा साजरी करण्यात येते. सकाळी अंघोळ करून ही पूजा करण्यात येते. यामध्ये पार्वतीच्या धातूच्या मूर्तीची पूजा मांडण्यात येते. मंगळागौरीची पूजा करतात. मग आरती करून प्रसाद वाटण्यात येतो. त्यानंतर सर्व सवाष्णींना भोजन देण्यात येते. शंकर आणि पार्वती हे पती पत्नी आदर्श गृहस्थाश्रमाचे उदाहरण मानण्यात येते. गौरी गौरी सौभाग्य दे अशी प्रार्थना करतात. सामूहिकरित्या ही पूजा करण्यात विशेष आनंद मिळतो. नागपंचमी. यावर्षी नागपंचमी एकोणतीस ऑगस्टला येणार आहे. श्रावण महिन्यातील अगदी मोठ्या प्रमाणात साजरा केला जाणारा सण म्हणजे नागपंचमी. या दिवशी घरोघरी नागाची पूजा करून नागदेवतेला प्रसन्न करून घेण्याची पद्धत आहे. विशेषतः शेतकऱ्यांसाठी हा सण खूपच मोठा असतो. कालिया नागाचा पराभव करून यमुना नदीच्या पात्रातून श्रीकृष्णाने सर्वांना मुक्त केले, तो दिवस म्हणजे श्रावण शुद्ध पंचमीचा होता. त्यामुळे या दिवशी नागपंचमी साजरी करून कृष्णाची आठवण करण्यात येते. तेव्हापासून नागाची पूजा करण्याची प्रथा प्रचलित आहे. तसेच दुसरी एक आख्यायिका अशी आहे की एका शेतकऱ्याच्या नांगराच्या फाळाने नागिणीचे तीन पिल्ले मृत पावली. त्यामुळे त्यावर नागदेवतेचा कोप झाला. तेव्हापासून शेतकरी या दिवशी शेतात नांगरत नाहीत, खणत नाहीत आणि भाजी चिरत नाहीत अथवा तव्याचा वापरही करत नाहीत. या दिवशी दूध, लाह्या आणि गव्हाच्या खिरीचा नैवेद्य दाखवून आपले संरक्षण करण्यासाठी ते नागदेवतेला मनापासून प्रार्थना करतात.
तसेच या सणाच्या निमित्ताने नवविवाहित बहिणीला तिचा भाऊ माहेरी घेऊन जाण्यासाठी पहिल्यांदा येतो अशी पद्धत भारतामध्ये विशेषतः गावांमध्ये रूढ आहे. कारण यानंतर पहिलाच सण येतो तो म्हणजे रक्षाबंधन. जरा जिवंतिका पूजन. यावर्षी श्रावणी शुक्रवार अर्थात जरा जिवंतिका पूजन हे पंचवीस जुलै, आठ ऑगस्ट, पंधरा ऑगस्ट आणि बावीस ऑगस्टला येणार आहे. श्रावणातील इतर सणांना जसं महत्त्व आहे तसेच श्रावणी शुक्रवाराला देखील तितकेच महत्त्व आहे. दर शुक्रवारी जिवत्यांना कापसाचे वस्त्र, दुर्वा वाहून त्यांची माळ करतात. पूजा करून पुरणाचा नैवेद्य दाखवण्यात येतो आणि आरती म्हटली जाते. संपूर्ण श्रावणात जिवतीची पूजा करण्यात येते. तसेच घरातील लहान मुलांचे औक्षण करण्यात येते. माहेरवाशिणींना, सुवासिनींना घरी बोलवून हळद कुंकू वाहून त्यांची पूजा करण्यात येते. त्यांची खणा नारळाने ओटी भरून लक्ष्मी समान पूजा करण्यात येते. यामध्ये दूध, साखर, साखर फुटाणे, गूळ, चणे वाटण्यात येतात. तसेच काही ठिकाणी ओला हरभरा आणि ओल्या खोबऱ्याच्या तुकड्यांची खिरापत देण्याचीही पद्धत आहे. ही पूजा मुलांच्या सुखरूपतेसाठी आणि दीर्घायुष्यासाठी केली जाते. रक्षाबंधन. यावर्षी रक्षाबंधन नऊ ऑगस्टला येणार आहे. भावा बहिणीच्या पवित्र नात्याचा हा सण. भावा बहिणीच्या नात्याची महती तर सर्वांना माहीतच आहे, ज्याची वर्षभर भाऊ आणि बहीण दोघेही आतुरतेने वाट पाहत असतात. श्रीकृष्णाच्या हाताच्या बोटाला जखम झाली होती तेव्हा पांडवांची पत्नी असणारी मात्र श्रीकृष्णाची बहीण द्रौपदी हिने आपल्या साडीची किनार फाडून त्याच्या बोटाला बांधली होती. तेव्हापासून श्रीकृष्णाने तिला बहीण मानून तिची आजीवन रक्षा केली अशी आख्यायिका आहे. हिंदू संस्कृतीनुसार श्रावण पौर्णिमेला रक्षाबंधन हा सण साजरा करण्यात येतो. या दिवशी बहीण आपल्या भावाला राखी बांधून त्याला दीर्घायुष्य लाभो अशी प्रार्थना करते. श्रीकृष्ण जन्माष्टमी म्हणजेच श्रीकृष्ण जयंती यावर्षी पंधरा ऑगस्टला येणार आहे. श्रावण महिन्यातील वद्य अष्टमीला मध्यरात्री रोहिणी नक्षत्रावर मथुरेत कंसाच्या बंदीशाळेत देवकी आणि वासुदेवाच्या पोटी श्रीकृष्णाचा जन्म झाला. कंसाचा संहार करणारा म्हणून या दिवशी आनंदोत्सव साजरा करण्याची पद्धत आहे. कृष्ण जन्माष्टमी संपूर्ण भारतात अगदी जल्लोषात साजरी करण्यात येते. याच दिवसाच्या दुसऱ्या दिवशी येणारा गोपाळकालाही खूप उत्साहात साजरा करण्यात येतो. कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी बऱ्याच जणांकडे उपवासही केला जातो. दहीकाला अर्थात दह्यामध्ये बऱ्याच गोष्टी मिक्स करून दुसऱ्या दिवशी हा उपवास सोडण्यात येतो. श्रीकृष्णाला आवडणाऱ्या सर्व गोष्टी या दिवशी करण्यात येऊन हा सण अतिशय आनंदाने साजरा करण्यात येतो.
भारतभर दहीहंडी फोडून देखील हा दिवस साजरा करण्यात येतो. गोपाळकाला. यावर्षी गोपाळकाला हा सोळा ऑगस्टला येणार आहे. जन्माष्टमीच्या दुसऱ्या दिवशी गोपाळकाला अर्थात दहीहंडी हा उत्सव साजरा करण्यात येतो. संपूर्ण महाराष्ट्रात, विशेषतः मुंबईत, ठाण्यात या उत्सवाला एक वेगळे स्वरूप प्राप्त झाले आहे. श्रावण महिन्यातील सण यामध्ये दहीहंडी देखील हा महत्त्वाचा सण समजण्यात येतो. भगवान श्रीकृष्ण लहानपणी दही आणि दूध खाण्यासाठी वर लटकवलेले मातीचे मडके फोडून त्यातील दही, दूध, लोणी आपल्या मित्रांसह फस्त करीत होते. त्याचीच आठवण म्हणून देशभरात दहीहंडीचा हा उत्सव साजरा करण्यात येतो. आता अनेक ठिकाणी याला व्यावसायिक स्वरूपही प्राप्त झालेले दिसून येते. तर अनेक ठिकाणी आठ ते नऊ थर पाहायला मिळतात. पोळा. पोळा यावर्षी बावीस ऑगस्टला येणार आहे. श्रावण महिन्यात येणारे सण विविध असून त्यापैकी पोळा या सणाचे महत्त्व शेतकऱ्यांमध्ये जास्त प्रमाणात असते. कारण बैल म्हणजे शेतकऱ्याचे जीवाभावाचे मित्र. त्यांच्या जीवावर शेतकरी शेत नांगरतो, जमिनीतून धान्य पिकवतो. शेतकऱ्यांमध्ये बैलही शेतात रात्रंदिवस राबत असतात आणि शेतकऱ्यांसाठी कष्ट करत राहतात. अशा या कष्टकरी मित्राची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी बैलपोळ्याचा खास सण गावागावांमध्ये साजरा करण्यात येतो. शेतकऱ्याच्या घरात अन्य कोणत्याही सणापेक्षा पोळ्याच्या सणाची आतुरतेने वाट पाहिली जाते. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जर आजच्या या व्हिडिओतील माहिती जर तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि PallaviN Mahiti Katta या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.